माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
खरं तर माण तालुक्याचं भाग्य होतं की माण तालुक्याला एक मंत्रीपद मिळालं आणि मी 1 जानेवारी यावर्षीच 1 जानेवारीला जेव्हा मी शुभेच्छा दिल्या होत्या सगळ्यांना मानवासियांना, त्याचवेळी मी मंत्र्यांचं अभिनंदन सुद्धा केलं होतं की त्यांना मंत्रीपद मिळालं. परंतु माण तालुक्याचं इतकं दुर्दैव आहे की एवढं मोठं मंत्रीपद मिळून सुद्धा त्या पद्धतीचं काम आता दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की मी याचं उदाहरणासह सांगू शकतो तुम्हाला की शाळेंचा विषय घ्या, आम्ही पैसे इकडून तिकडून गोळा करून शाळा डिजिटाईज करतोय, शाळेमध्ये कॉम्प्युटर बसवतोय आणि आता सर्क्युलर असं काढलेलं आहे की शाळेची लाईट बिल ही ग्रामपंचायतीने भरावी. ग्रामपंचायतीकडे पैसे नाहीत लाईट बिल भरायला, म्हणून अनेक शाळांची कनेक्शन तोडली. ते कॉम्प्युटर तसेच पडलेत, ते कॉम्प्युटर शिकवू शकत नाही मुलांना. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम झालाय. कुठे झालाय? ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. याच्यावर कोणाचं लक्ष आहे का? शिक्षण हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः गोरगरीब मुलांचं शिक्षण हे अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट असलेल्या गोष्टीवर या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे गदालेले आहे. आता तीच परिस्थिती आरोग्य विभाग, जसा शिक्षण विभाग आहे तसा आरोग्य विभाग आहे. आरोग्य विभागामध्ये PSC असेल, उपकेंद्र असेल, याची बिलं तर आरोग्य विभाग देते. मग या शाळांची बिलं सुद्धा आजपर्यंत एक अतिरिक्त निधी प्रत्येक शाळेला दिला जायचा, त्यातनं दिली जायची. मग अचानकपणे हे अशा पद्धतीची बंदी घालून सगळे म्हणजे तालुक्यातल्या निम्म्या शाळांच्या जवळपास कनेक्शन कट केलेले आहे. तर ही परिस्थिती आपल्या तालुक्यावर आहे. नुसतेच कॉम्प्युटर पडलेले आहेत, तर इथं कोणी लक्ष घालताना दिसत नाही. दुसरी मुद्दा, प्रायमरी आरोग्य व्यवस्था म्हणजे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती का लढावी आणि सर्वसामान्यांनी तरुणांनी काय या पंचायत समिती जिल्हा परिषद यावं याचं कारण सांगतो. आरोग्य आणि शिक्षण हे दोन अत्यंत महत्वाचे विषय जिल्हा परिषद पंचायत समितीकडे असतात. त्या आरोग्य विषयाची एक घटना सांगतो. आमच्या गावामध्ये 5 वर्षापूर्वी उपकेंद्राचे इमारतीचं हे झालं, उद्घाटन झालं. 5 वर्षापासून आज तागायत तिथं इलेक्ट्रिसिटीचा मीटर बसलेला नाही आणि तिथं एक नर्स फक्त असते आणि तिथं डॉक्टर सुद्धा येत नाही. अशी परिस्थिती वरकुटे मलवडी उपकेंद्राची आहे. अशीच परिस्थिती तालुक्यातल्या सगळ्या उपकेंद्रांची पण आहे. त्यामुळं आपण म्हणायचं नुसतं आमच्याकडे ग्रामविकास मंत्रालय मिळालं, परंतु या ग्रामविकास मंत्रालयाने शिक्षण आणि आरोग्य या विषयासाठी काय केलं ते सगळ्यात महत्वाचे विषय आहेत. तर याच सगळ्या विषयामध्ये मागं जर आपण पडत असू तर कुठंतरी या स्थानिक स्वराज्य संस्था युवकांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे. कुठेतरी या ताब्यात घेतल्या तर आपण ग्रामसेवक वेळेवर आणू शकू. आज ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ग्रामसेवक हजर नसतात ग्रामपंचायतीमध्ये. काय उपयोग आहे ग्रामविकास मंत्री आपल्या तालुक्याचा असून? अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या नवीन युवकांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. आणि विशेषतः शरद पवार पक्षामध्ये आता मधल्या फळीचे नेते राहिले नाहीत, त्यामुळे युवकांना खूप संधी आहे आणि युवकांनी, चांगल्या विचाराच्या युवकांनी शरद पवार पक्षात सामील व्हावं आणि एकदा आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताब्यात घेऊ आणि शिक्षण आणि आरोग्य आणि या व्यतिरिक्त महिला आणि बालकल्याण अशा अनेक विषयांमध्ये चांगलं काम करून दाखवू असं मला वाटतं. त्यामुळेच आपण येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अत्यंत ताकदीनं लढू असं मी सर्व युवकांना आवाहन करतो आणि आपण सर्वांनी शरद पवार पक्षामध्ये सामील व्हा. आपण ताकदीनं ही निवडणूक लढू आणि चांगल्या पद्धतीने तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.